Vaishnavi_Hagwane हिच्या केसमध्ये खूपच धक्कादायक आणि दिवसेंदिवस वेगवेगळी माहिती समोर येत आहेत. अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे आपल्या सुनीनच्या मृत्यूनंतर गेली 7-8 दिवस फरार होते. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा म्हणजे वैष्णवीचा धीरसुद्धा फरार होता. मात्र ज्यावेळेस अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ह्या केसविषयी माहिती कळताच लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याचे पोलिसांना आश्वासन दिले. अजित पवार यांनी स्वतः राजेंद्र हगवणे यांची पक्षातून हकालपट्टी केली आणि पोलिसांना लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर शेवटी आज सकाळी वैष्णवीचे सासरे आणि दीर यांना अटक करण्यात आले आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी अजित पवार यांचे फोटो व्हायरल होत होते Vaishnavi_Hagwane हिच्या लग्न समारंभातले. त्यावेळेस ह्याच्यावर बोलताना अजित पवार यांनी म्हटलं की नेहमीच मी कार्यकर्त्याच्या लहान मोठ्या कार्यक्रमात जात असतो, मात्र माझा आणि ह्या हगवणे कुटुंबाचा दूरपर्यंत काही संबंध नाही. त्यासोबत अजित पवार यांनी Vaishnavi_Hagwane म्हणजे हिच्या वडिलांशी फोनवर संवाद साधत त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत, लवकरात लवकर आरोपींना कठोर कारवाई करू आणि वैष्णवीला न्याय देऊ असं आश्वासन दिलं आहे. मात्र वैष्णवीच्या असलेल्या ह्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली. तिच्यासोबतच तिच्या थोरल्या जाऊबाईला पण हगवणे कुटुंबांनी किती त्रास दिला हे प्रकरण आता चांगलंच तापलं आहे. महाराष्ट्रभर ह्याच्यावर महिला आयोग असतील किंवा इतर नेते ह्याच्यावर बोलू लागले आहेत. लवकरात लवकर वैष्णवीला न्याय मिळेल हे मात्र नक्कीच आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाविषयी? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.